आहे. शिवाजी महाराजांची दिंडी, मग ती त्र्यंबकेश्वरची, आळंदीची, देहू ते पंढरपूरची, या सगळ्या सोहळ्यामध्ये सातत्याने आमचा सगळा मित्रपरिवार सहभागी असल्यामुळे या ठिकाणी अनेकदा येणं, अनेक लोकांशी माझा चांगल्या प्रकारचा एक पारमार्थिक ऋणानुबंध आहे. आणि म्हणून ज्ञानदेव काकांच्या बाबतीत जाण्याचे जणू काही त्यांना वेध लागलेले होते किंवा त्यांना कळालेलं होतं की आता आपण काही शेवटच्या घटका मोजणार आहोत, अंतकाळ जवळ आलेला आहे. त्यांनी सुद्धा नामसाधनेचा अंगीकार केला आणि नामस्मरण करत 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 बोलता चालता देह ठेवला. आणि आज त्यांचे वडील बंधू वैकुंठवासी सदाशिव बाबा म्हणजे दादा यांनी सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये 12 कोटी नामजप केला. आपण आपली इन्व्हेस्टमेंट सांगत असताना, FD सांगत असताना या बँकेमध्ये इतके पैसे ठेवले, तिकडे एवढी जमीन घेतली, इतका सगळा संपत्तीचा.